मराठीच्या मुद्द्यावर दोन भाऊ एकत्र आल्याचं दृश्य तुमच्या Maharashtra ने बघितलं, याच्यावर तुमच्या म्हणजे काय प्रतिक्रिया नाही? पक्ष म्हणून म्हणा आणि व्यक्तिगत
हे बघा, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला पक्ष, आपले विचार, आपण कोणासोबत जायचं हा अधिकार लोकशाहीने सर्वांना दिलेला आहे. म्हणजे अडवलं कोण होतं? आम्ही अडवलं होतं का एकत्र यायला? ते त्यांचेच वेगळे झाले, ते त्यांचेच एक होतात, आम्हाला काय घेणं देणं त्याच्यावर? त्यांनी एकत्र यावं, एकत्र राहावं, आमचं काही म्हणणं नाही, आमचा काही आक्षेप नाही त्याच्यावर. आणि मला मुळात हे सांगायचं की एक म्हण आहे मराठीमध्ये की एका म्यानेमध्ये दोन तलवारी राहू शकत नाहीत, तर या एका म्यानेमध्ये या दोन तलवारी कशा राहतील?
राजकीयदृष्ट्या काही चित्र वेगळं बदलेल असं वाटतं तुम्हाला? त्याचा तुमच्यावरती काही साईड इफेक्ट होईल?
नाही, मला असं वाटतं की फार पाणी आता पुलाखालून वाहून गेलेलं आहे, त्यामुळे फार असा परिणाम होईल असं मला वाटत नाही.
मराठी अस्मिता जे कुरवाळण्याचं होत आहे त्याचा कुठं फटका तुम्हाला, तुमच्या सहयोगी पक्षांना बसेल?
हा, मराठीचा मुद्दा त्यांनी निश्चितपणे घेतलेला आहे. पण मराठी आम्ही कोण आहेत? एकनाथ शिंदे कोण आहेत? किंवा अर्जुन खोतकर कोण आहे? आम्ही पण मराठीच आहेत ना. तेव्हा मला असं वाटत नाही की बाबा आम्ही मराठीला विरोध करणारे आहेत का, आम्ही पण मराठीचा पुरस्कार का करणारच आहेत ना. त्यामुळे मला वाटत नाही की फार काही याच्यात होईल.
हिंदी सक्ती करणाऱ्यांच्या सोबत होता, त्या कुठेतरी जी रद्द करावी लागली म्हणून त्यांचं कुठेतरी मनोबल वाढलं.
नाही नाही तुम्ही नाही नाही मुळामध्ये हे शोधलं पाहिजे हे कोणाच्या काळात कालखंडामध्ये घडलं, कोणी कोण मुख्यमंत्री असताना यामध्ये या सर्व प्रस्ताव आणला गेला, तर मुळामध्ये ते तपासलं गेलं पाहिजे. हिंदी सक्तीचा कधीच नाही. आम्ही तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, माननीय देवेंद्रजींनी ते तातडीनं थांबवलं, रद्द केलं ते सर्व.
बाळासाहेब ठाकरेंना जे जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसला जमलं, तर राज ठाकरेंनी केलं.
आता भाषणाच्या ओघामध्ये बोलल्या जातं, माननीय शिवसेना प्रमुख असताना दोन भाऊ एकत्र होतेच ना, कालांतराने वेगळे झाले हे मान्य आहे, परंतु आता हे त्यांचं टिकावं राहावं अशा माझ्या शुभेच्छा राहतील त्यांना.
ते गुजरात जे म्हटले एकनाथ शिंदे, त्याला धरून कुठेतरी हे बाळासाहेबांचे पाईक होऊ शकतात का असं
नाही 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 एक मिनिट, हा बोला ना सर.
बोलते माईक
सर, काल जालना शहरातील चंदनजिरा या ठिकाणी एका वडिलांना मारहाण करण्यात आली, मुलीची छेड काढली म्हणून.
हे फार गंभीर प्रकार आहे. काल मला इमिजिएट माहीत पडल्यानंतर मी माननीय पोलीस अधीक्षक यांना बोललो, डीवायएसपीना बोललो आणि त्याचे जे कोणी आरोपी असेल त्याच्यावरती कठोरात कठोर शासन करावं अशा प्रकारच्या सूचना मी त्यांना केलेल्या आहेत, अशा प्रकारची विनंती मी त्यांना केलेली आहे. आणि मला असं वाटतं की कायदा कायद्याचं काम निश्चितपणे करेल. परंतु हे लोक आहेत कोण, कोणाच्या जीवावर उड्या मारणार आहेत, हे कोणत्या पक्षाचे आहेत, हे तुम्हाला सर्वांना कल्पना आहे. हे काँग्रेसचे काम करणारे लोक आहेत, हे काँग्रेसचे लोक आहेत हे. आणि त्यामुळं निश्चितपणे आता त्यांचं पाप झाकण्यासाठी ते वेगळ्या दिशेने घेऊन चालले. परंतु याच्यामध्ये पक्ष वगैरे आम्ही काही बघणार नाही. फक्त गुन्हेगार कोण आहे ते पक्षी गेले म्हणून मी सांगतो, मी नसतो गेलो या विषयावर ते पक्षी, परंतु ते पक्षी गेले म्हणून मी त्या ठिकाणी सांगतो की गुन्हेगाराला शासन झालंच पाहिजे, तो कोणत्या का पक्षाचा असत नाही.
यामध्ये दोनच आरोपी अटक करण्यात.
हो, त्यामध्ये काही आरोपी आता फरार झालेले आहेत, मी ऐकलं. दोन आरोपी अटक केलेले, मूळ आरोपी अटक केलेले आहेत आणि जे अजून काही आहेत त्याच्या मास्टर माइंड त्यांचा शोध घेऊन पोलीस त्यांचा शोध घेते आणि त्यांना तातडीने अटक करेल. आणि सोमवारी या विषयावर मी विधानसभेत बोलणार आहे.
हॅलो.